jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या निकालाकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. राधाकृष्ण विखे पाटील यांनी सलग सात वेळा शिर्डी मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केलं आहे. यावेळी भाजपकडून पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील यांना रिंगणात उतरवण्यात आले असताना त्यांच्यासमोर काँग्रेस उमेदवार प्रभावती घोगरे आणि भाजपचे बंडखोर उमेदवार राजेंद्र पिपाडा यांचे आव्हान होते. या अटीतटीच्या लढतीत राधाकृष्ण विखे पाटलांनी आक्रमी आघाडी घेत मोठा विजय मिळवला आहे. आज महाराष्ट्र विधानसभा निवडणुकाचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये राज्यात महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवल्याचे चित्र असून काही जागांचे निकाल, परंतु या वेळेची विधानसभा निवडणूक ही खूपच महत्त्वाची आणि कायम आठवणीत राहील अशी ठरली आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीने महाविकास आघाडीचा दारुण पराभव केलाच, परंतु राज्यातील काँग्रेसचे अनेक दिग्गज नेत्यांना यात पराभवाचा सामना करावा लागलाय. व यामध्ये आपल्याला संगमनेर विधानसभा मतदारसंघ हा बालेकिल्ला समजला जाणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना देखील पराभवाचा सामना करावा लागलाय. परंतु यामध्ये जर आपण संगमनेर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक बघितलीच तर खूप मोठ्या वैशिष्ट्यपूर्ण ठरली आहे. या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव हा शिवसेना शिंदे गटाचे अमोल खताळ या नवख्या तरुणाने केला आहे. नेवासा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विठ्ठलराव लंगे हे विजयी झाले आहेत, तर शंकरराव गडाख हे पराभूत झाले आहेत. नेवाशात महायुतीचे उमेदवार विठ्ठलराव लंगे यांना पंच्याण्णव हजार चारशे चव्वेचाळीस मतं मिळाली आहेत, तर ठाकरे गटाचे शंकरराव गडाख यांना एक्क्याण्णव हजार चारशे तेवीस मतं मिळाली आहेत. नेवासा विधानसभेकरिता दोन लाख सव्वीस हजार एकोणतीस मतं झाली होते व शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी मुकिंदपूर येथील शासकीय गोडवानामध्ये मतमोजणी झाली. निवडणुकीमध्ये भाजपा सगळ्यात मोठा पक्ष ठरला असून देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री राहतील हे जवळपास निश्चित मानले जात आहे. परंतु महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर राज्यातील काँग्रेसचे जे नेते मुख्यमंत्री पदाचे चेहरे म्हणून ओळखले जात होते त्यांना देखील या निवडणुकीत पराभवाचा धक्का सहन करावा लागलाय. संगमनेरमधून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना शिंदे गटाच्या अमोल खताळ यांच्याकडून पराभवाची चव चाखावी लागली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपणास असे अनेक दिग्गज नेत्यांचे उदाहरण घेता येईल की त्यांच्या राजकारणाचा प्रवास हा ग्रामपंचायत सदस्यापासून तर थेट विधानसभा सदस्य म्हणजेच आमदारापर्यंत झाल्याचं दिसून येतं. काही अपवाद सोडले तर बहुसंख्य नेत्यांचा प्रवास हा अशाच पद्धतीचा झाला आहे. सन दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत तीन जण आणि दोन हजार एकोणवीस मध्ये एक जिल्हा परिषद सदस्य आमदार झाला होता. अगदी अशीच परिस्थिती आता पारनेर विधानसभा मतदारसंघातून देखील आपल्याला दिसून येत आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी शहरात भर वस्तीमध्ये असलेल्या जंगम गल्लीत दोन अज्ञात भामट्यांनी महिलेच्या गळ्यातील सोन्याचे गंठण ओरबाडून मोटरसायकलवर धूम ठोकली. या घटनेत महिला किरकोळ जखमी झाली व ही घटना रात्रीच्या दरम्यान घडली. आशा नंदकुमार जंगम व त्यांची मुलगी आशा दोघी बुधवारी रात्री साडेआठ वाजे दरम्यान शहरातील जंगम गल्ली येथील रमेश ठुक्कड यांच्या किराणा स्टोअर येथे किराणा सामान घेत होत्या. त्यावेळी मोटारसायकलवर आलेल्या दोन भामट्यांपैकी एकाने आशा जंगम यांच्या मागे जाऊन त्यांच्या गळ्यातील दीड तोळे वजनाचे मणिगंठण ओरबाडले. त्यावेळी आशा जंगम यांच्या गळ्याला जोराचा हिसका बसल्याने त्या रस्त्यावर कोसळल्या व त्यांच्या डोक्याला मार लागला. यावेळी त्यांच्या मुलीने त्या चोराला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने बाजूला उभे असलेल्या सोबतीच्या चोराच्या दुचाकीवर बसून धूम ठोकली. भारत निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मतदान निवडणूक प्रक्रिया निरंतर चालू आहे. लोकशाहीचे महत्त्व वारंवार अधोरेखित करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मतदार जागृती मंच असलेल्या मतदार नगरीसारखा उपक्रम हा फार महत्त्वाचा ठरला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांबरोबर अभ्यागतांना देखील लोकशाही शिक्षणाची ही फार मोठी पर्वणी ठरू शकते. मतदार नगरी कक्ष हा मतदार जनजागृतीतील इतिहास ठरू शकतो. जे नागरिक मतदाराचा अनुभव घेऊ शकत नाही त्यांच्यासाठी मतदार नगरीचे वेब पेज उपयुक्त आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीनंतर राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेले असताना नगर जिल्ह्यात देखील महायुतीचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा संगमनेरमधील अमोल खताळ या नवख्या तरुणाकडून झालेला धक्कादायक पराभव हे या निवडणुकीचे वैशिष्ट्य मानले पाहिजे. विखे पाटीलांनीही लोकसभा निवडणुकीतील उट्टे काढल्याचाच हा निकाल मानला जातोय. शिर्डी मतदारसंघात राधाकृष्ण विखे पाटील यांनी मोठ्या मताधिक्याने विजय नोंदवला. याशिवाय नगर शहरातून देखील अजित पवार गटाच्या संग्राम जगताप यांनी हॅट्रिक साधताना मोठे मताधिक्य मिळवले व राहुरीत शिवाजीराव कर्डिले यांनी मोठे मताधिक्य घेत प्राजक्त तनपुरे यांचा पराभव केलाय. भाजपाचे उमेदवार विक्रमसिंग पाचपुते, मोनिकाताई राजळे आणि राम शिंदे यांनी त्यांचे गट राखले. हेमंत ओगले यांनी आपल्या जागा राखल्याने महाविकास आघाडीची इज्जत वाचली व ओगले यांचा अपवाद वगळता जिल्ह्यातील बारा पैकी अकरा जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले आहेत. महाराष्ट्रातील पारनेर विधानसभा मतदारसंघातील निकालानंतर आता सगळ्यांच्याच नजरा खिळल्या आहेत. महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते यांनी आपली आघाडी कायम ठेवत महत्त्वपूर्ण विजय मिळवलाय. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे काशीनाथ दाते यांचा विजय सत्तावीसव्या फेरी अखेर निश्चित झाला आहे व यापूर्वी सोळाव्या फेरीत त्यांनी तब्बल सहा हजार पाचशे आठ मतांनी आघाडी कायम ठेवली होती.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.